रामकृष्ण हरी मंडळी, आपणा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल माझं नामगान या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत आळंदी देव म्हणजेच ज्ञानेश्वर माऊलींचं पावन स्थळ. चला तर आपण आळंदी देवाची याबद्दल माहिती देत आहे.
हे आहे श्री भक्त पुंडलिकाचे मंदिर. आपण पाहू शकता, नदीच्या तीरावर असलेले हे भक्त पुंडलिकाचे मंदिर आहे.
आळंदी हे पुणे जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थस्थान आहे. या ठिकाणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आहे. ज्ञानेश्वर माऊली फक्त 16 वर्षाच्या अल्पवयात अमृत स्नान ज्ञानेश्वरी म्हणजेच भगवद्गीतेचा मराठी भाषेत अनुवाद केला. त्यामुळे त्यांना मराठी भाषेचे प्रथम प्रवर्तक मानले जाते. आपण बघत आहात, भाविकांची, भक्तांची खूप गर्दी जमलेली आहे. इंद्रायणी काठी संध्याकाळची वेळ आहे.
आळंदीचा इतिहास फार प्राचीन आहे आणि पवित्रही आहे. ही पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेली नगरी आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचे समाधीस्थान आळंदीत आहे. वयाच्या केवळ 21व्या वर्षी इसवी सन 1296 त्यांनी आळंदीत संजीवन समाधी घेतली. समाधी मंदिर आज आळंदीचे प्रमुख आकर्षण असून लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. आळंदीला भक्तांची काशी असेही म्हटले जाते. इंद्रायणी नदीला माऊलींची गंगा असेही मानले जाते. येथे स्नान केल्याने पाप प्रक्षालन होते असेही मानले जाते. वारकरी परंपरा. आषाढी व कार्तिकीची वारीचे मुख्य स्नान आहे. आळंदीहून दरवर्षी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरकडे निघते. वारकरी संप्रदायाच्या भक्ती परंपरेचे आळंदी हे मूळ स्थान मानले जाते.
माऊली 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 माऊली.
नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहेत भक्त पुंडलिक मंदिराकडे, दर्शन घेत आहोत. भक्त पुंडलिक हे मंदिर पुण्यातील एक सावकार श्री चिंतामण विठ्ठल मावळंदकर यांनी सन 1957 साली बांधलेले आहे. भक्त पुंडलिकांचे दर्शन.
आळंदीमध्ये अनेक संत, साधू, महात्मे यांचे वास्तव्य झाले. पेशवाई काळात आळंदीतील मंदिराचे जीर्णोद्धार करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज आणि नंतर पेशव्यांनी येथे अनेक कामे केली. आळंदीतील प्रमुख स्थळे ज्ञानेश्वर समाधी मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, संत सोपानदेव मंदिर, आळंदी घाट. एकंदर आळंदी हे वारकरी संप्रदायाचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. संत परंपरा, भक्ती, वारी आणि अभंग यांच्या संस्कृतीचे केंद्र आहे. आपण बघत आहात की आळंदी परिसरातील प्रसादाची दुकाने, मूर्त्या, ग्रंथ अशी खूप सारी छोटे छोटे स्टॉल पाहायला मिळत आहेत. आपण आता माऊलींच्या मंदिराकडे जात आहोत. माऊलींचे दर्शन घेऊन तेथील काही माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहे. अतिशय छान अशा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या आपल्याला पाहायला दिसत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की जय.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. माऊलींच्या दर्शनासाठी लागलेली रांग.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहोत श्री सिद्धेश्वर मंदिर, माऊलींच्या मंदिरापाशी बाजूला असलेले हे सिद्धेश्वर मंदिर. ज्ञानेश्वर महाराज समाधी अभंग. देवनिवृत्ती याने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीची या माशा घालते माझवन, तैसे जनवन काळ वळे. दाही दिशा धुंद उदयास्ताविन, तैसेची गगन काळवळे. जाऊन या ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवियेली. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. तिन्ही वेळा तेव्हा जोडियेले कर कमळ, झाकियेले डोळे ज्ञानदेवे. भीममुद्रा डोळा निरंजन मैदान, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. रामकृष्ण.
माऊलींच्या मंदिराचा कळस. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ही नगरी. आपण सगळे बघत आहात अजान वृक्ष माऊलींच्या मंदिरापाशी असलेले. नमस्कार मंडळी, माऊलींचे समाधी मंदिर आळंदीतील सिद्धेश्वर मंदिराजवळील हे आळंदी सिद्धेश्वर मंदिर आपण सगळे पाहत आहात. सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर मंदिराजवळील समाधी मंदिर हे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. इथे दररोज गजर, अभंग, हरिनामाच्या गजरात भक्तांची गर्दी असते. आपण पाहत आहात भक्तांची गर्दी व मंदिरामध्ये गजर, भजन, कीर्तन चालू आहे. ज्ञानोबा माऊली म्हणे अवघा सोहळा, ज्ञानोबा माऊली म्हणे अवघा सोहळा, आळंदी नगरी माझी जणू वैकुंठ झाला, आळंदी नगरी माझी जणू वैकुंठी झाला. माऊलींचं दर्शन आपण पाहत असलेले
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, हरी जय जय तुकाराम. अजान वृक्ष दर्शन होते. अजान वृक्षाचे अजान वृक्ष आपण सगळे पाहत आहोत. जय ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय. सुवर्ण पिंपळ शके 1956 सन 1924 मध्ये कैलास विठोबा पांडोबा शेठ बसावळे कुळवंत वणे, राहणार नंबर बुधवारपेठ, पुणे यांनी हा पार बांधून श्रीचरणी अर्पण केला होता.
तुम्ही संत नायका प्रतानंत, काळने पतित निर्वाण, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरिले जन जड जीव, वाढवाया सुख भक्ती भाव धर्म, वाढवाया सुख भक्ती भाव धर्म, तुळा चरणी.
सदर पाराचे दगड जीर्ण झाल्याने त्यांनी संपूर्ण दगड प्रत श्री ज्ञानेश्वर महाराज आणि कमिटी भाविकांच्या देणगीतून 1942 2020 मध्ये नवीन बांधकाम करून जीर्णोद्धार केला. सुवर्ण पिंपळ आपण पाहत आहात. सुवर्ण पिंपळ.
समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगदनिहितपाणि मंडलं वन्दनामा तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. कलावज्ञजीवोधरार्थावतारं कलागङ्कतेजोदिकामोदिवक्त्रं कलानीशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्ते भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा रे दया, करुणा करा रे दया, करुणा करा रे दया, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचर.
पावन झाले.
जयांची केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विठ्ठला विठ्ठल. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीवा. वाढवाया सुख भक्ती भाव धर्म, वाढवाया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावे जन जड जीवा. विठ्ठल. स्वानंद सुख निवासी तपोनिधी गणेशनाथ बाबा आणि तपोनिधी अरविंदनाथ बाबा यांच्या आशीर्वादाने आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज कमिटी या संस्थांच्या वतीनं श्री गणेश.